मित्रांनो, आपण आलोय इथे nashik रोडवरती दहवा मैल आणि तिथं आहे आजीचं पुस्तक, आजीचं पुस्तकांचं हॉटेल रिलॅक्स कॉर्नर म्हणून. बघूया आपण आजीचं हॉटेल कसं आहे ते. काकी, हे किती वर्षापासून आहे?
15 वर्षापासून.
15 वर्षापासून आहे का? हॉटेल पण 15 वर्षापासून आहे.
हा.
काय नाव तुमचं?
माझं सौ भीमाबाई संपतराव जोंधळे.
ओके ओके, पण nashikचे प्रॉपर तुम्ही nashikचेच ना?
नाही नाही, आम्ही दिंडोरी तालुक्यात येतो, nashik जिल्ह्यात येतोय.
ओके ओके, असं आहे का? मग आता हे साफसफाईचं काम चाललंय तुमचं?
साफसफाई धुळच लई झाली ना भाऊ, सडकाचं काम चालू.
हां. तुमचं हे पुस्तकांबद्दल आजी म्हणजे हे प्रेम कसं आलं, म्हणजे कसं तयार झालं?
प्रेम असं तयार झालं. शेत बाग होता, शेती नाफेड झाली, केमिकलचं पाणी होताना.
हां. हं. हां.
गावाने साथ नाही दिली, नातेवाईकांनी नाही दिली, पण कंपनीशी लढा लावून उपयोग नाही झाला.
हां. हं. हां.
मग हा माझा एकुलता एक मुलगा नववीला असताना पेपरची एजन्सी केली.
हां. हां.
न्यूज पेपर 50 पैसे पेपर आठवतो.
हां. हां.
आता 29 वर्ष झाली.
बरं.
लोकायला कमीपणा वाटतो, पण मला पेपरापासून आनंद मिळतो.
ओके. हां हां.
जगाच्या बातम्या माझ्या हातात आहे.
हां.
मग तरुण कट्टा, कवी कट्टा मुलगा लिहायला लागला.
हां.
लिहायचा लिहायचा, मग अजून 112 पुस्तकाचं प्रकाशन झालं बाहेरचे.
हां. ओके. मग तुमच्याच मुलाचं का?
अक्षर, हां, अक्षरबंध म्हणून ऑफिस आहे, अक्षरबंध म्हणून.
अच्छा. अक्षर बंद. हां हां.
त्या अंग आहे पाया पाय इड पा.
हो का?
आता पेटलं पाहिजे.
तुमच्या मुलाचं नाव काय बोलले तुम्ही?
प्रवीण संपत जोंधळे.
अच्छा, प्रवीण संपत जोंधळे.
हां
माझा ते पुस्तकं वगैरे प्रकाशित वगैरे करतात ते.
हां, प्रकाशन घरचंच आहे तुम्हाला सांगते.
ओके.
तर मग तिथं फक्त साहित्यिक, शिक्षक आणि कवी जायचे, इतर कोणी जात नव्हतं.
हां. हां.
मग माझी दखल BBC घेतली बघ.
हां हां. अच्छा.
लोकमतवाले पिठलं भाकर खात होते.
हां हां.
ऑर्डर पण माझी पाटी पेन्सिल भरली.
ओके. हां.
मग त्यांनी मुलगा जायला होता बाजार आणाय, मला विचारलं, आजी मुलाचा नंबर.
हां. हां. हां.
म्हणलं घ्या, 9922946622 असा नंबर सांगितला.
हां. हां.
नाही मुलाचा लागला तर सुनाचा तरी बाई म्हणलं.
हां. हां.
मग त्यांनी मला पहिल्यांदाच मुलाखत झाल्यावर निलिमा पवारच्या हातून पहिला पुरस्कार.
हं. अच्छा.
2 वर्ष झाली.
अच्छा, 2 वर्ष झाली आता. बरं.
म्हणजे 23-24ला दिला.
डोक्यात नाही. हां, 23ला द्याला.
हां.
आणि पहिलाच पुरस्कार मग नीलमाताईच्या हातून मिळाला.
हां.
मग 155 पुरस्कार 2 वर्षातच झाले.
बापरे.
मग आपण काही पैसे देऊन काही जाहिरात नाही करीत, तुमच्या मासारखं देत आहे.
हां हां हां.
मुख्यमंत्र्याचा 2 लाखाचा पुरस्कार आहे मला 27 फेब्रुवारीला.
ओके. हां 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 हां
मग अशीच प्रसिद्धी झाली. पण असं आहे, खाता खाता वाचतो वाचावा, वाचता वाचता खा.
हां हां. बरं.
हजार एक पुस्तक हजार मित्राच्या ठिकाणी.
हो हो.
प्रत्येकाने वाचनाची चळवळ करावी हीच माझी इच्छा आहे भाऊ.
हां. बरं बरं.
माझं काम आहे,
सर्वांनी म्हणजे वाचन केलंच पाहिजे.
प्रत्येकाने वाचन केलं पाहिजे.
बरोबर. नाही, भरपूर आहे. आता मी पण हे एक पुस्तक थोडंसं एक 2-3 पेज वाचले.
कालचे भांडे शनिवार आणि रविवार मला वारी राहत नाही.
हां हां
सोमवारी माई पातळीच राहते.
हां
जशी आजीचं एवढं मोठं हॉटेल गिराईक नाही, पण माझी 8 दिवस 2च दिवसात निघत.
हां हां. हो हो. शनिवार आणि रविवार त्यावेळेस बिझनेस जास्त होतो.
काल
मी एंट्री केली त्यावेळेस मला असं वाटलं हे नेमकी ग्रंथालय आहे का काय, मला असं शंका आली.
बिझनेस
हॉटेल तर मी, कारण मी फर्स्ट टाइम आलो ना.
भाऊ मी मस्त अडचणीत पडले.
हां हां
लोक म्हणायचे वाचनालय का हॉटेल आहे, पण मी पण हार मानली नाही.
हां हां हां. ओके. हां हां हां.
कधी सत्याचा एक दिवस होईल, विजय होतो.
विजय होतो, बरोबर आहे ना.
मी दमानी का होईना, पण मग.
सत्यमेव जयते. हो होतो. नाही, तुम्हाला पाहून हे प्रोत्साहन आहे, भरपूर चांगली गोष्ट आहे. मला पण आनंद झाला. आता मी नेहमी येत आलो ना इकडे, इकडे येत राहील असं. प्रत्येक टेबलवरती असे बुक्स आहे वाचण्यासाठी, छान आहे. आजींना पुरस्कार भेटलेले चांगले, आजींनी सांगितलेले. हे बा एवढे या ठिकाणी पुरस्कार भेटलेले.
आजीचं पुस्तक भरपूर काही पुरस्कार जे आहेत काक्यांनी लावून ठेवलेले आजींनी. इकडे थोडं काम चालू आहे साईडला, थोडं डेव्हलपिंग. पण मग आपण जेव्हा ऑर्डर देतो तेव्हा काही असे बुक्स आपल्याला वाचायला भेटतात. खूप छान आहे. आजींना तब्बल 2 वर्षामध्ये म्हणजे BBCIने जी दखल घेतली त्याच्यामध्ये 2 वर्षामध्ये लगभग मला वाटतं 155 पुरस्कार म्हटलं भेटलेले आहे. मुख्यमंत्री साहेब आहेत तुमचे एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्या थ्रू पण त्यांना मला वाटतं 2 लाखाचं पुरस्कार भेटलेला आहे. तर मी दाखवतो हे फक्त तर मी ऑर्डर दिली होती, म्हणजे पुस्तक वाचता वाचता मी एक पुस्तक पण वाचलं, एक दोन पेज. आणि मेथी आणि लसूण, मी मेथी लसूण भाजी ऑर्डर दिली होती आणि बाजरीची भाकर भेटली होती. तर त्याबरोबर आपल्याला चटणी पण भेटली होती. चटणी पण विविध प्रकारची आहेत, तर चटणी पण भरपूर चांगल्या होत्या. ही बॅक साईड आहे. आता मी बॅक साईडला आलेलो आहे पाठीमागे, आणि पाठीमागे पण पाहिलं तर भरपूर मोठा एरिया आहे, झाडं लावलेली. तर त्यांनी थोडे छोटे छोटे एक पाटीवरती बरेचशा म्हणजे कविता वगैरे लिहिलेल्या आहे. जे स्वतंत्रवीर आहेत त्यांना त्यांचे पण काही बॅनर लावलेले आहेत. हे बघा, इथे वरती दिसतात तुम्हाला. तर खूप छान आहे. आंब्याची झाडं वगैरे पाठीमागे. आणि कोणी आपण म्हणजे <clears throat> friends वगैरे येऊन इथे आपण जेवण lunch करू शकतो. चांगलं. ही कविता आहे अक्षरबंद चळवळ म्हणून लिहिलेली आहे, सप्टेंबर 2009 मध्ये. खूप छान आहे. आजीची मेहनत. आंबे वगैरे झाडं लावलेली आंब्यांचे वगैरे. सध्या आंब्यांना कैऱ्या आलेल्या आहेत. बघा तुम्ही इथं पाहू शकता वरती, हे बघा आहे वरती. छान आहे वातावरण. आता इथे एक आपण छोटे छोटे कार्यक्रम साजरे करू शकतो. गेट टुगेदर असेल काही, समजा बर्थडे पार्टी वगैरे असेल समजा, तर ह्या करू शकतो आपण इथे या स्टेजवरती. खूप छान आहे. काही इमेजेस इथे चिटकवलेले, तर पूर्ण फ्लावर्स जे आहे, जे फुलं आहेत, तर त्यांचे इमेजेस आहेत पूर्ण, म्हणजे पाहायला पण सुंदर वाटतं. हे पहा तुम्ही, असं छान आहे एकंदरीत. अजूनही काकींच्या हॉटेलमध्ये आपण पाटीवरती जी ऑर्डर आहे तीच आपण त्याच पाटीवरती लिहून द्यावं लागते ऑर्डर, आणि मग त्या पाटीवरती आपण स्वीकार करतो. हे एकनाथ शिंदे साहेबांनी पुरस्कार दिलेला आहे. अजित पवार दादा आहेत, त्यांनी हा पुरस्कार दिलेला आहे. एंडिंगला तो पण दाखवतोय. तर या कधी भेटा.